Hey everyone, welcome to my channel EasyWaliCooking and Vlogs.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांचं अष्टविनायक यात्रेच्या भाग 3 मध्ये. या भागाची सुरुवात होणार आहे थेऊरच्या चिंतामणीच्या दर्शनाने. मोरगाव ते थेऊर 62 किलोमीटरचा हा प्रवास आम्ही 1 तास 20 मिनिटात पूर्ण केला.
मंडळी, आम्ही थेऊरला पोहोचलेलो आहोत. इथे गाडी पार्क केलेली आहे. पार्किंग एरिया पण आहे. इथे तुम्ही फोर व्हीलर घेऊन येत असाल तर तुम्हाला पार्किंग इथे अवेलेबल आहे. पाठीमागेच मंदिर आहे. तर आता आपण जाऊया चिंतामणीच्या दर्शनाला.
पौराणिक कथेनुसार कपिल मुनींकडे चिंतामणी नावाचा रत्न होता. लालची राजा गुणासुराने त्यांना फसवून तो रत्न काबीज केला. कपिल मुनींनी गणपती बाप्पांची प्रार्थना केली. बाप्पा प्रसन्न झाले आणि गुणासुराचा वध करून चिंतामणी परत मिळवला. म्हणून इथल्या बाप्पाला नाव मिळालं चिंतामणी. या मंदिरात आपण ऐतिहासिक वास्तू देखील पाहू शकतो, जसे की हे पेशवेकालीन कारंजे. हे मंदिर गाणपत्य संप्रदायातील असून थोर गणेश भक्त मोरया गोसावी यांच्या कुळातील धरणीधर महाराज यांनी बांधलेलं आहे. तसेच पंढरपूरचे माधवराव पेशवे यांनी या मंदिरात विविध रचना केल्या. मंदिरात दर्शन करण्यासाठी वेळ आहे सकाळी 5 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आणि त्यानंतर दुपारी 2 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत. हे तुळशी वृंदावन महासती रमाबाई पेशवे यांच्या स्मरणार्थ इथे बांधलेलं आहे. तसेच थोरले माधवराव पेशवे यांचं स्मारक देखील आपण या ठिकाणी पाहू शकतो.
मंडळी, थेऊरच्या चिंतामणीचं दर्शन झालेलं आहे. त्यानंतर आम्ही पुण्यातच हॉटेल बुक केलं आहे. आज आम्ही पुण्यात स्टे करणार आहोत आणि उद्या आपण महड आणि पालीच्या बाप्पाचं दर्शन करूया.
आता आम्ही निघालो आहोत पुण्यातील the grand imperial हॉटेलमध्ये स्टेसाठी, जे थेऊरपासून 33 किलोमीटर अंतरावर आहे. हा प्रवास आम्ही 1.5 तासात पूर्ण केला. हॉटेलचे सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. मंडळी, जर कधी पुण्याला येत असाल आणि राहण्याचा प्लॅन असेल तर मी तुम्हाला हे हॉटेल नक्कीच रिकमेंड करेन, कारण अतिशय सुंदर हॉटेल आहे आणि सर्व्हिस देखील खूप छान आहे. रूम्स देखील खूप नीट अँड क्लीन आहेत, ज्याची आपण पुढे रूम टूर करणारच आहोत. तसेच रूम बुक करताना तुम्ही ब्रेकफास्ट, लंच किंवा डिनर ऑप्शन सिलेक्ट करू शकता, ज्याचे चार्जेस वेगळे आहेत.
मंडळी, आम्ही पुण्यातील हॉटेलमध्ये चेक इन केलेलं आहे. आता एक छोटीशी रूम टूर करूया.
आम्ही जो रूम बुक केला होता त्यात ब्रेकफास्ट इन्क्लुडेड होता.
मंडळी, काल रात्री आम्ही पुण्यातील ग्रँड इम्पिरियल हॉटेलमध्ये स्टे केलं होतं. आता आपण इथून चेकआउट करतोय आणि जातोय पालीच्या बल्लाळेश्वराच्या दर्शनाला. चला.
पुणे ते पाली 127 किलोमीटरचे हे अंतर. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी आम्हाला सुमारे 3 तास लागले.
मंडळी, पुण्यातून निघाल्यानंतर मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा प्रवास करून खालापूरला एक्झिट घेतल्यानंतर आम्ही येऊन पोहोचलो आहोत पालीला. पार्किंगमध्ये गाडी पार्क केलेली आहे. तसे चार्जेस किती असतील ते मी पुढे सांगेन तुम्हाला. चला आता जाऊया बल्लाळेश्वराच्या दर्शनाला.
पाली गावात बल्लाळ नावाचा एक छोटा मुलगा होता. तो आपल्या मित्रांना एकत्र करून गणपतीची पूजा करत असे. अभ्यास, तहान, भूक याच्याकडे त्याचं लक्षच नसे. मित्रांच्या पालकांनी बल्लाळाच्या वडिलांकडे त्याची तक्रार केली की तुमचा बल्लाळ आमच्या मुलांना बिघडवत आहे. रागाच्या भरात बल्लाळच्या वडिलांनी त्याला झाडाला बांधून मारहाण केली आणि बल्लाळ ज्या दगडाला गणपती म्हणत होता तो दगड फोडून टाकला. असं म्हणतात की गणपती बाप्पा साधुरूपात प्रकट झाले आणि त्यांनी बल्लाळाची सुटका केली. बल्लाळाने त्यांना ओळखले आणि विनंती केली की त्यांनी कायमचं इथेच राहावं.
गणपती बाप्पाने सुद्धा होकार दिला आणि त्या दगडामध्ये ते कायमचे विलीन झाले. त्यामुळे इथल्या गणपती बाप्पाला बल्लाळेश्वर हे नाव मिळाले. परंपरेनुसार येथे प्रथम धुंडी विनायकाचं पूजन करावं लागतं. हा तोच मूळ दगड आहे जो बल्लाळाच्या वडिलांनी फोडून फेकून दिला होता आणि त्यानंतर गाभाऱ्यात जाऊन बल्लाळेश्वराचं दर्शन घेतलं जातं. गाभाऱ्यात दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर परिसरातच एक छोटंसं तलाव बांधला आहे, ज्यामध्ये छोटे छोटे मासे आहेत, कासव सुद्धा आहेत आणि कारंजे देखील तुम्ही पाहू शकता. पालीचं बल्लाळेश्वर मंदिर सकाळी 5 वाजता सुरू होते व रात्री 10:30 वाजता बंद होते. तसेच इथे राहण्यासाठी भक्त निवासची देखील सोय आहे.
मंडळी, गणपती बाप्पाचं दर्शन तर छान झालेलं आहे. आता इथे आजूबाजूला ना प्रसादांची दुकानं तर आहेतच, पण त्याचसोबत पापड, कोकम, कोकम आगळ असा कोकणी मेवा पण इथे भेटतो. तर आता आम्ही ते शॉपिंग करायला चाललोय. तुम्हाला पण करायची आहे का शॉपिंग? चला पटकन. मंडळी, इथे आम्ही भरपूर शॉपिंग केलेली आहे. आता आपण जाणार आहोत 8व्या गणपतीच्या दर्शनाला, जे असणार आहे महडचे वरदविनायक. चला पटापट.
पण त्याआधी भरपूर भूक लागली होती, त्यामुळे मंदिराच्या अगदी समोरच असलेल्या विठू माऊली हॉटेलमध्ये आम्ही सात्विक जेवणाचा आनंद घेतला. मंडळी, विठ्ठलाच्या रूपातील बाप्पाची मूर्ती किती सुरेख आहे आणि इथे आजूबाजूला देखील भिंतींवर विठू माऊलीचं नाव कोरलेलं आहे. इथे आम्ही पिठलं, भाकरी तसेच व्हेज थाळीची ऑर्डर केली होती. जेवण अगदी रुचकर आहे बरं का. स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घेऊन आम्ही निघालो महडला. पाली ते महड 38 किलोमीटरचा हा प्रवास आम्ही 1 तासात पूर्ण केला. महडच्या मंदिर परिसरात खूप मोठी पार्किंगची व्यवस्था आहे. गाडी पार्क करून आम्ही निघालोय वरद विनायकाच्या दर्शनाला. आजूबाजूला प्रसाद, हार यांची दुकानं तर आहेतच, पण त्याचसोबत लहान मुलांची खेळणी आणि इमिटेशन ज्वेलरीची देखील दुकानं आहेत.
मंडळी, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत आपल्या अष्टविनायक यात्रेचा शेवटचा गणपती महडचा वरदविनायक. चला आता लवकरच बाप्पाचं दर्शन घेऊया.
पुराण कथेनुसार ऋषी वाचस्पती यांचा पुत्र गणकासूर नावाचा दैत्य होता. त्याने कठोर तपश्चर्या करून गणपतीची कृपा मिळवली, पण नंतर गर्विष्ठ होऊन लोकांना त्रास देऊ लागला. तेव्हा भगवान गणेश वरदायिनी रूपाने प्रगट झाले आणि गणकासुराचा पराभव केला. म्हणूनच इथला गणपती वरद विनायक म्हणून ओळखला जातो.
मंडळी, महडच्या वरदविनायकाचं दर्शन खूप छान असं झालेलं आहे. अष्टविनायक यात्रेदरम्यान महडच्या गणपती बाप्पाचं दर्शन तुम्ही प्रत्यक्ष चरणांना हात लावून घेऊ शकता. खूप प्रसन्न वाटतं. आणि इथेच आपली अष्टविनायक यात्रा पूर्ण झालेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.